नमस्कार, मी डॉक्टर विनायक हिंगणे. मी एक फिजिशियन आहे आणि आरोग्य अगदी सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा हा प्रयत्न आहे. आज आपण नागीण किंवा herpes zoster या आजाराविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. नागीण हा आजार बऱ्याच लोकांना माहिती असेल. अतिशय जास्त दुखणं आणि एका सरळ पट्ट्यामध्ये पुरळ उठणं हे नागीणचं लक्षण असतं असं बऱ्याच लोकांना माहितीसुद्धा आहे. आपल्या शरीरावर आपल्या ज्या नसा असतात, ज्या मज्जारज्जूमधून आपल्या त्वचेला पुरवठा करतात, ह्या ज्या नसा असतात ह्या एका सरळ रेषेत असतात, त्याला इंग्रजीमध्ये डर्मॅटोम असं म्हटलं जातं. आणि herpes zoster किंवा नागीण याची जी पुरळ आहे ही बरोबर त्याच एका पट्ट्यामध्ये येते आणि अतिशय वेदनादायी असा हा प्रकार असतो, म्हणून याला नागीण असं म्हणण्यात येतं. ही जी पुरळ आहे ही पुरळ उठण्याच्या अगोदरपासून काही लोकांना दुखणं सुरू होतं आणि दुखण्यासोबतच अस्वस्थ वाटणे, अशक्तपणा, डोकेदुखी, अंगदुखी आणि ताप अशी लक्षणंसुद्धा काही लोकांना याच्यामध्ये दिसत असतात. हा जो आजार आहे हा प्रामुख्याने ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे अशा रुग्णांमध्ये आपल्याला दिसतो. काही आजार आहेत त्या आजारांमध्ये आपली प्रतिकारशक्ती कमी होते. याशिवाय किमोथेरपीसारखे काही उपचार असतात ज्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती कमी होते. याशिवाय डायबिटीजचे रुग्ण असतील, जे ज्येष्ठ नागरिक असतील यांचीसुद्धा प्रतिकारशक्ती बरेचदा कमी असते आणि अशा रुग्णांमध्ये हा आजार आपल्याला प्रामुख्याने दिसतो. काही रुग्णांना स्ट्रेस, ताणतणाव खूप जास्त प्रमाणात असेल तेव्हासुद्धा नागीणची पुरळ आल्याचं आपल्याला दिसून येतं. ही जी लक्षणं आहेत ही लक्षणं दिसण्याच्या आधी, कधीकधी पुरळ उठण्याच्या आधीसुद्धा एखाद्या ठराविक भागामध्ये दुखणं सुरू होऊ शकतं. उदाहरणार्थ डोकेदुखी, आणि बरोबर त्या भागामध्ये काही लोकांना डोळ्यात दुखतं, काही लोकांना डोक्यामध्ये दुखतं आणि त्या भागात काही दिवसानंतर पुरळ उठते. काही लोकांना छातीतसुद्धा दुखतं आणि आपण त्यासाठी ई सी जी वगैरे करतो, तो नॉर्मल येतो, पण नंतर तिथे काही दिवसांनी पुरळ उठते आणि नागीणचं जे निदान आहे ते आपलं पक्कं होत असतं. तर हा जो आजार आहे हा आजार कशामुळे होतो, तर ज्यांना लहानपण लहानपणी कांजण्या झालेल्या आहेत किंवा कांजण्यांचा जो व्हायरस असतो, herpes zoster virus जो असतो, या व्हायरसला तुम्ही सामोरे गेले असाल तर तो शरीरामध्ये सुप्त अवस्थेमध्ये राहतो आणि जेव्हा प्रतिकारशक्ती कमी होते तेव्हा तो व्हायरस पुन्हा आजार निर्माण करतो आणि हा आजार पूर्ण शरीरावर न होता एका ठराविक डर्मॅटोममध्ये, म्हणजे जिथे नस आपली पुरवठा करत असते त्वचेला, त्या भागातच आपल्याला दिसतो. याला आपण नागीण असं म्हणतो.
हा आजार झाल्यास काय केलं पाहिजे? तर याच्यामध्ये बरेच लोक घरगुती उपाय करतात, पण घरगुती उपाय करण्यामध्ये जास्त वेळ जाऊ देण्याऐवजी आपण डॉक्टरांना भेटलो तर डॉक्टर ह्या व्हायरसच्या विरुद्ध जे एक ठराविक औषध असतं ते आपल्याला देऊ शकतात आणि जर लवकर उपचार सुरू केला तर याचा त्रास कमी होतो असं आपल्याला दिसून आलेलं आहे. घरी काय उपचार करू शकतो? तर घरी आपण ती जी तो जो भाग आहे जिथे पुरळ आलेली आहे तो भाग आपण स्वच्छ ठेवायला हवा. तो ओल्या कपड्याने आपण पुसू शकतो, आंघोळ करायला काही हरकत नसते. पण याच्यावर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलेही मलम, झाडपाला असं काही लावू नये. हे जे पुरळ येते ही पुरळ फोडू नये, तिथे जखमा हो होणार नाहीत याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. डॉक्टर याला लावण्यासाठी काही मलम सांगतात, कॅलामाइनचं लोशन आपण लावत असतो. याच्याशिवाय दुख दुखणं कमी करणारी औषधंसुद्धा आपण देतो. जी ठराविक अँटीव्हायरल औषधं असतात ही आजार सुरू हो होण्यापासून एक छत्तीस तासांच्या आत जर आपण सुरू केली तर त्याचा रिझल्ट खूप चांगला येतो असा अभ्यास आहे. याशिवाय त्रास कमी होण्यासाठी डॉक्टर आपल्याला औषधं देत असतात आणि बऱ्याच रुग्णांमध्ये जर आपण वेळात औषधं सुरू केली तर हा आजार लवकर बरा होतो आणि दुखणं जास्त काळ टिकत नाही. पण याला काहीही औषधोपचार नाही केला तर तिथे हे दुखणं जास्त काळ टिकू शकतं. त्याला आपण पोस्ट हर्पॅटिक न्यूराल्जिया असं सुद्धा म्हणत असतो. आणि इथे जर जखमा झाल्या तर त्या जखमा चिघळू शकतात. म्हणून नागीणचं निदान जर झालं तर लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवणं हे आपल्यासाठी आवश्यक ठरतं. नागीण ह्या आजाराविषयी एक लससुद्धा उपलब्ध असते, त्याला शिंगल्सची लस आपण म्हणतो. तर ही जी लस असते ही लस आपण ज्यांना प्रतिकारशक्ती कमी आहे किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत यांना आपण देऊ शकतो. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, सगळ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.